इयत्ता दुसरी, विषय मराठी, पाठ 26वा, मांजरांची दहीहंडी. एक होती आजीबाई, तिची एक नात होती. दोघांनाही मांजरांची खूप खूप आवड होती. आजीबाईकडे चार मांजरे होती. एकाचे नाव होते बोकोबा, दुसरा होता सोकोबा, तिसरा काळोबा आणि चौथा साळोबा. एकदा काय झाले, आजी गेली बाजारात, मांजरे होती घरात. आजीबाईने लोणी उंचावर ठेवले होते, ते मांजरांनी पाहिले होते. त्यांना लोणी मिळवायचे होते. उडी मारली तर आवाज होईल आणि सगळा बेत फुकट जाईल. बोकोबाने बोलावले सोकोबाला, सोकोबाने हाक मारली काळोबा आणि साळोबाला. आता बोकोबा, सोकोबा, काळोबा आणि साळोबा सारे जमले, पण लोणी मिळवायचे कसे? सगळे विचार करू लागले. छोटे साळोबा खूप हुशार. तो सांगू लागला, बोकोबा, आपण एकावर एक उभे राहू. झाले, बेत ठरला आणि सोकोबार बोकोबा, बोकोबार काळोबा आणि काळोबार साळोबा अशी दहीहंडी तयार झाली. पलीकडे माधुरी झोपली होती. तिला अचानक जाग आली. तो काय गंमत, समोर मांजरांची दहीहंडी. तिला खूप मजा वाटली. तिने इकडे तिकडे पाहिले, दारात आजी दिसली. माधुरी आनंदाने ओरडली, आजी, आजी, लवकर ये, मांजरांची दहीहंडी पाहून घे. मांजरे घाबरली आणि लोणी टाकून पळाली.